चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीतील ई व्ही एसमधले जे सेकंड चॅप्टर आहे पृथ्वीचे फिरणे, यामधल्या दोन टर्म्स तुम्हाला मी क्लिअर करून देणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, रोटेशन. आपण सायन्सशी रिलेटेड पहिला जो व्हिडिओ बनवला त्यात बघितलं होतं की जर आपली जर सोलार सिस्टीम असेल, त्या सोलार सिस्टीममध्ये सन जो आहे, the sun is in middle, सूर्य हा मध्यभागी असतो. नंतर ही पहिला ऑर्बिट, या पहिल्या ऑर्बिटमध्ये असतो बुध, मर्क्युरी. नंतर सेकंड ऑर्बिट, सेकंड ऑर्बिटमध्ये असतो व्हीनस, ओके, व्हीनस. आणि हे जे थर्ड ऑर्बिट असतं आपलं, ह्या थर्ड ऑर सोलार सिस्टीममध्ये, सॉरी, सोलार सिस्टीममधल्या थर्ड ऑर्बिटमध्ये आहे आपली Earth, E A R T H, Earth, that means our पृथ्वी. असे आपल्या सोलार सिस्टीममध्ये एकूण आठ ग्रह आहेत, चार, पाच, सहा, सात, आठ ह्या पद्धतीने. नंतर अर्थ नंतर येतो Mars, Jupiter, Saturn, Uranus and Neptune. आणि ड्वार्फ प्लॅनेटमध्ये जातो आपला प्लुटो. ओके, तर ह्या पद्धतीने लक्षात घ्या. मग रोटेशन आणि रिव्होल्युशन म्हणजे काय, पृथ्वीचं फिरणं काय असतं? तर सगळ्यात आधी लक्षात घ्या, सूर्य जो आहे प्रचंड अग्नीचा गोळा आहे. The sun is the sun is made from helium and hydrogen असं आपण म्हणत असतो. हे हेलियम आणि हायड्रोजनच्या अणूंपासून सूर्य बनलेला आहे असं म्हटलं जातं. प्रचंड अग्नीचा गोळा आहे सूर्य. सूर्याच्या पहिल्या कक्षेमध्ये असतो मर्क्युरी. तर इथे लक्षात घ्या मुलांनो की जेवढे पण आपल्या सोलर सिस्टीममधले प्लॅनेट्स आहेत तेवढे स्व स्व सगळे स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरत असतात. मग यामध्ये आपलं जे लिव्हिंग प्लॅनेट आहे, ज्यावरती सजीव सृष्टी अस्तित्वात आहे, इतर प्लॅनेट्सवर आहे की नाही हा शोध जारी आहे, पण आत्ता तूर्त आपल्याजवळ आपलीच पृथ्वी ही लिव्हिंग प्लॅनेट आहे. याला आपण ब्ल्यू प्लॅनेट देखील म्हणतात. आपल्या अर्थला ब्ल्यू प्लॅनेट, लिव्हिंग प्लॅनेट असे शब्द आहेत. तर अर्थ जी आहे ही अर्थ आपल्या सूर्याभोवती स्वतःभोवती फिरत फिरत, the earth revolves rotates round itself and revolves round the sun. स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरते. तर स्वतःभोवती फिरणं जे आहे पृथ्वीचं त्याला रोटेशन म्हणतात. आल्या लक्षामध्ये? What is what do mean by rotation? That is परिवलन. आपल्या शुद्ध मराठी भाषेमध्ये आपण त्याला म्हणू परिवलन आणि रोटेशन. आता हे रोटेशन लक्षात ठेवण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही पिक्चर बघतात ना, त्याच्यामध्ये तो रोबोट नावाचा पिक्चर आला होता, रोबोट नावाचा, तर त्यामध्ये रजनीकांत आहे ना, त्या तो चिची आणि तो वसी, वसीला पकडण्यासाठी, त्या चिचीला पकडण्यासाठी वसी रोबोटच्या वेशामध्ये येतो आणि मग तो बोलो, soldiers rotate your heads, rotate, rotation म्हणजे स्वतःभोवती फिरवणे, that is परिवलन. मी माझ्या मुलांना नेहमी सांगते की तो जो डायलॉग आहे ना, rotate round he rotate your heads, आला का लक्षामध्ये? तर रोटेशन म्हणजे पृथ्वीचं रोटेशन असतं, पृथ्वी स्वतःभोवती फिरते त्याला रोटेशन म्हणतात. आणि रिव्होल्युशन म्हणजे काय मग, पृथ्वी स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरते. रोटेशनचा टायमिंग असतो ट्वेंटी फोर आवर्स.
चोवीस तासांचा कालावधी, त्याला आपण डे अँड नाईट म्हणत असतो. And the revolution period is three hundred sixty five days. यामध्ये तुम्हाला लीप जर इयर असेल तर three hundred sixty six days असतात, हे माहिती आहे. थ्री हंड्रेड दरवेळेला three hundred sixty five plus four hours असं लागतं. फा three hundred sixty five days plus four hours. मग हे फोर फोर आवर्स चार वर्षांनी पूर्ण झाले की मग तेव्हा या पद्धतीने, सॉरी फोर नाही, सिक्स आवर्स, सहा चोक चोवीस, three hundred sixty five days and six hours असं लागत असतं. आणि मग सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चोक चोवीस, हे चोवीस तास पूर्ण झाले की मग तो एक दिवस एक्स्ट्राचा वाढतो आणि मग तो लीपमध्ये ॲड होऊन जातो. त्याला आपण लीप इयर असं म्हणत असतो, three hundred sixty six. Okay, चला तर विद्यार्थी मित्रांनो, रोटेशन रोटेशनची डेफिनेशन या ठिकाणी लिहिली आहे. पण the earth rotates around itself is called rotation, then that period is twenty four hours. रोटेशनचा कालावधी किती असतो? चोवीस तासांचा. आणि revolution, the earth rotate around itself and revolves around the sun is called revolution, and that the period is three hundred sixty five days. जसं मी आत्ता नुकतंच सांगितलं त्या पद्धतीने लक्षात ठेवा. पृथ्वीला सूर्याभोवती दरवर्षी फिरायला तीनशे पासष्ट दिवस सहा तास लागतात आणि सहा सहा दिवसांचे सहा चोक चोवीस हे चार चार वर्ष पूर्ण झाले की मग तेव्हा चार वर्षानंतर एक पुन्हा एकदा लीप वर्ष येत असतं. तर हे थोडक्यात इन शॉर्ट तुम्हाला the motion of the earth समजवण्याचा प्रयत्न केला आहे. रोटेशन आणि रिव्होल्युशन या दोन पॉईंट्ससह अजून पुढील मुद्दे पुढल्या व्हिडिओत. चला, बाय बाय.